नमस्कार मित्रांनो, भरपूर महिलांच्या खात्यामध्ये कालपासून 3000 रुपये येण्यास सुरुवात झाली आहे आणि अशा प्रकारचा मेसेजसुद्धा आलेला आहे. तर भरपूर जणांचं मित्रांनो असं म्हणणं आहे की आमच्या खात्यामध्ये अजूनही 3000 रुपये जमा झालेले नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे पैसे कालपासून ते 17 तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. कारण हा व्हिडिओ तुम्ही नीट पहा, कारण याच्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाची माहिती मिळणार आहे. कारण मित्रांनो, 27 लाख महिलांचं खातं जे आहे, आधार कार्ड जे आहे ते बँकेशी लिंक झालं नाही आहे, त्याच्यामुळे आपले पैसे येण्यास थोडीशी अडचण निर्माण होत आहे. कारण भरपूर जणांना असा मेसेज आला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपला अर्ज प्राप्त झाला आहे, परंतु आपले बँक खाते आपल्या आधारशी संलग्न नाही. आपण तात्काळ बँकेला भेट देऊन आपले आधार कार्ड जे आहे ते संलग्न करावे जिल्हाधिकारी. तर मित्रांनो, अशा प्रकारे मेसेज आलेला आहे. तर आपले आधार कार्ड जे आहे बँकेला आपण जे KYC बँकेत करून घ्यायचे आहे, तरच आपले पैसे येणार आहेत. तर भरपूर महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात पण झाली आहे. मी आपल्याला एक सविस्तर न्यूज सांगतो, जी की आदिती तटकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, अपडेट अशी आहे की रक्षाबंधनाच्या 4 दिवस आधीच महाराष्ट्रातील बहिणींच्या खात्यात ओवाळणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या थेट लाभ हस्तांतरणात सुरुवात झाली असून जुलै ऑगस्ट महिन्याचा एकत्रित लाभ 3000 रुपये राज्यातील अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत अधिकृत माहिती त्यांच्या ट्विटर हँडलवरून जाहीर केली. रक्षाबंधनाचा उत्सव सुरू असं म्हणत त्यांनी याबाबतची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना थेट लाभ हस्तांतरण करण्यास आजपासूनच सुरुवात झाली आहे, म्हणजेच 15 तारखेपासून. तर आतापर्यंत 1,64,40,000 पेक्षा जास्त महिलांनी नाव नोंदणी केली असून यापुढेही नोंदणी आणि पडताळणी प्रक्रिया सुरू राहणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच सर्व माता भगिनींनी आपले बँक खाते आधार कार्डला लिंक करावे असे आवाहन त्यांनी केले आहे. तर 16 ऑगस्टपर्यंत 1 कोटी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर राहिला प्रश्न शेवट, ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांनी आता काय करायचं आहे? तर त्यांनी आता बँकेत जाऊन आपला आधार जे आहे ते आपल्या अकाउंटशी संलग्न करायचं आहे आणि आपला जो मोबाईल नंबर आहे तो आपल्या आधार कार्डला जे आहे लिंक करायचा आहे. तर बँक सीडिंग झालं का नाही, आधार आपला बँकेशी जो आहे संलग्न झाला का नाही चेक करण्यासाठी ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक मी व्हिडिओ बनवला आहे, तिथे जाऊन आपण सविस्तर जे आहे तो व्हिडिओ बघू शकता. तर भरपूर लोकांचं म्हणणं असं बी आहे की फॉर्म भरताना आम्ही दुसरा अकाउंट नंबर दिला होता आणि आधार कार्ड जे आहे ते दुसऱ्या अकाउंटला लिंक आहे. तर आपले अकाउंट कितीही असू द्या, ज्या आपल्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असेल त्याच अकाउंटमध्ये आपले जे DBT मार्फत पैसे ट्रान्सफर होणार आहेत. तर ज्यांचे लिंक नसतील त्यांनी बँकेत जाऊन आपले आधार कार्ड जे आहे लिंक करायचे आहेत. तर हीच होती मित्रांनो महत्त्वाची माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर जरूर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब जरूर करा. तर दररोज मी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ आणत असतो. तर भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तो.